रयतेचा राजा, राजांचा राजा अशी शाहू महाराजांची ओळख होती. कुशल प्रशासन कसं असावं याचा उत्तम आदर्श म्हणजे आपले छत्रपती राजर्षी शाहू महाराज. कागलच्या घाटगे घराण्यात छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला होता. 26 जून 1874 साली महाराज महाराष्ट्राला आणि देशाला लाभले. त्यांचे मूळ नाव यशवंत, यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव होते. लाडाने त्यांना आप्पासाहेब म्हणत, तर आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी 17 मार्च 1884 रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवले. त्यांनी राजर्षी ही पदवी कशी मिळवली बरं? 1894मधील त्यांच्या राज्याभिषेकापासून ते 1922मध्ये त्यांच्या निधनापर्यंत त्यांनी राज्यातील मागास जातीतील लोकांसाठी काम केले. त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी त्यांना त्यांच्या क्षत्रिय गुरूंनी राजर्षी ही पदवी दिली. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हटले जाते. शाहू महाराजांनी सरकारी नोकऱ्यास मागास वर्गासाठी 50% जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. वाघ्या मुरळी प्रतिबंधक कायदा केला. स्त्री पुनर्विवाह कायदा केला. आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहाला मान्यता दिली. कोल्हापूर येथे शाहपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. शाहू महाराजांनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वसतिगृहे सुरू केली. अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केले. 15% शिष्यवृत्तीची सुद्धा घोषणा केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष अशा शब्दात त्यांना गौरविले आहे. शाहू महाराजांनी सुमारे 28 वर्ष राज्यकारभार केला. शाहू महाराजांना बहुजनांच्या शिक्षणाविषयी तळमळ होती. म्हणूनच शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात सक्तीच्या मोफत संस्थानाचा कायदा केला. जिथं लोकवस्ती 500 ते 1000 आहे अशा गावांमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी शाळा काढल्या. त्यावेळी शिक्षणासाठी पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवण्यास धजत नव्हते. मग अशा पालकांना वठणीवर आणण्यासाठी जो मुलगा शाळेत येणार नाही त्यांच्या पालकांसाठी दंड म्हणून 1 रुपया भरावा लागेल असा आदेश काढला. डॉक्टर बाबासाहेबांना घडवण्यात मोलाचा वाटासुद्धा आहे बरं का. डॉक्टर बाबासाहेबांना घडवण्यात मोलाचा वाटासुद्धा आहे. शाहू महाराजांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी सहकार्य केले. त्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूकनायक या वृत्तपत्रासही शाहू महाराजांनी त्यांना मदत केली होती. याशिवाय त्यांनी चित्रकार आबालाल रहिमान यांच्यासारख्या कलावंतांना राजाश्रय देऊन प्रोत्साहन दिले होते. शाहू महाराजांना राजर्षी ही पदवी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली होती. कोल्हापूरचा कृषी विकास. शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाकडेही लक्ष दिलं. तेव्हा शेतकरी जगलाच पाहिजे हेच ध्येय त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिली. त्याशिवाय शेतीला आणि कोल्हापुरातल्या जनतेला पाण्याची कमतरता राहू नये म्हणून त्यांनी राधानगरी धरणाची उभारणी केली. 1896 साली आलेल्या प्लेगच्या भयंकर साथीच्या वेळेससुद्धा मात्र शाहू महाराजांनी त्यातही खरे उतरले आणि त्यांनी दुष्काळ, प्लेगच्या साथीचा सामना यशस्वीपणे केला. दुष्काळी काम, स्वस्त धान्य दुकान, निराधारांना आश्रमाची व्यवस्था अशी अनेक काम शाहू महाराजांनी केली. या कामी त्यांनी तिजोरी आखडती घेतली नाही. शाहू महाराजांनी केलेली हे काम पाहता त्यांच्यासारखा राजा होणं नाही असं मुख्यत्वे गोरगरीब, वंचित घटकातल्या लोकांना वाटू लागलं. अशा या राजवैभव थोर असेल, पण मी रयतेशी वचनबद्ध आहे आणि ती वचनबद्धता त्या वैभवाहूनही थोर आहे असं म्हणणाऱ्या या छत्रपती शाहू महाराजांना जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.